मी सारिका देवरुखकर, नाईन्टीजची आई म्हणून तुम्ही ओळखताय आणि हा इजा ही आमची टीम. तर आज केक दिसतोय तुम्हाला. तर यूट्यूबला माझे दोन लाख फॉलोअर्स कंप्लीट झालेत आणि त्यासाठी यांनी केक घेऊन आलेत. तर केक तर कापायचाच आहे, दोन लाख फॉलोअर्स झाले त्याबद्दल आधी सगळ्यात आधी तुमच्या सगळ्यांचे मनापासून धन्यवाद की तुम्ही आम्हाला एवढं प्रेम दिलं आणि इथंपर्यंत पोहोचवलं. ह्यात सगळ्यात जास्ती वाटा तुमचा सगळ्यांचा आहे. आम्हाला जे वाटतं ते आम्ही तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून दाखवण्याचा प्रयत्न केला, पण तुम्ही लोकांनी त्याला उचलून धरलं आणि त्याबद्दल खरंच मनापासून thank you. तर केक कापायचाच आहे. हा बॉक्स तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसतोय, तुम्ही विचाराल की हे काय आहे, तर हे यूट्यूबचं सिल्वर बटन आहे, ते नेमकं आजच आलंय. तर मी विचार केला की दोन लाखाचं केक पण कापूयात आणि हे यूट्यूबचं बटन पण तुमच्या समोरच ओपन करूयात. मग आता तुम्ही म्हणाल दोन लाख फॉलोअर्स झाल्यानंतर हे बटन तुम्हाला मिळालं का, तर नाही, एक लाख फॉलोअर्स कंप्लीट झाल्यानंतर हे यूट्यूबचं बटन येतं. पण आम्हाला बऱ्यापैकी माहितीच नव्हतं की अप्लाय पण करावं लागतं. अशा माझ्यासारख्या भरपूर महिला असतील ज्यांना माहिती नाही की बाबा एक लाख फॉलोअर्स कंप्लीट यूट्यूबला झाल्यानंतर आपण त्या सिल्वर बटनसाठी अप्लाय करावं लागतं. तर मग मी तो फॉर्म वगैरे भरला, अप्लाय केलं. तर आज हे मला मला वाटतं दीड लाख फॉलोअर्स झाल्याच्या नंतर मी फॉर्म भरला होता. तर हे बटन पण आजच आलं आणि मला ते सगळ्या तुमच्या सगळ्यांच्या समोर मेन म्हणजे खोलायचं, कारण मी पण अजून बघितलेलं नाहीये. हा कट ओपन करून ठेवलंय पण बघितलेलं नाहीये, ते तुमच्या सगळ्यांच्या समोर ओपन केलं जाईल. तर खोलूयात? नाही, आधी खोलूयात ना, सगळेजण बटन पण बघू देत, मग केक कापूयात ना.
हां, खोल की.
ठीक आहे, खोला. नाही ते जमत नाही मला, तुम्ही खोलून दाखवा. तर त्यांना दिसू दे मेन, त्यांच्या सगळ्यांच्यामुळे हे बटन मिळालंय. एकटीचं किंवा माझ्या टीमचं ह्याच्यापेक्षा तुम्ही लोकांनी ती जी साथ दिली, हे बघा, तुम्ही लोकांनी जी साथ दिली त्याचा, हे बघा नाईन्टीजच्या आठवणी, YouTube button, खरंच आनंद वाटतंय
बटन काढ की ते.
की हे बघा. आता तुम्ही म्हणाल की नाही ह्यांना काय ह्या पारंगत असतील, मग त्यांना व्हिडिओचं माहीत असेल, तर काही नाही आहे, मला ह्यातलं काही माहीत नाही. जसं व्हिडिओ करत गेलो तस तसं आयडियाज येत गेल्या, तुम्हा लोकांना काय आवडतंय हे कळत गेलं, आम्हाला काय अजून त्यात बदल करायचे आहेत हे खरं सांगू काय, एखाद्या घरात जी एक महिला आहे जिला काहीतरी स्वप्न आहेत, जिला काहीतरी करून दाखवायचं आहे, तिच्यासाठी YouTube best platform आहे. तुम्ही सुद्धा त्यात येऊ शकताय. तुमच्याकडे जे स्किल आहे, कुकिंगचं असेल, गार्डनिंगचं असेल, कशाचंही, तर ते वापरून तुम्ही सुद्धा पैसे मिळवू शकताय. किती मिळवू शकताय ते माहित नाही, पण जेवढी तुमची स्वप्न काय तुमच्या गरजा असतील तर त्या गॅरंटेड त्यातनं पूर्ण होऊ शकतात. बरं चला, thank you so much. हे यूट्यूबचं बटन
सगळ्यांच्या ह्याच्यानं.
आणि खरंच तुमच्या सगळ्यांच्यामुळं मिळालंय ते, आमचे कष्ट आहेत पण तुमच्या सगळ्यांचं मेन क्रेडिट त्याला. तर केक कापूया.
कट करा.
हा, कापा की.
YouTubeला दोनशे के कंप्लीट झाल्याबद्दल.
घ्या किती
पटल अशी
असं. हां.
उडवायचंय <laughs> ते राहिले असते.
हां.
तीन,
ठीक आहे, ह्याच्यावरती उडवू नका, मागं उडवा.
मागं उडवा मागं.
वरती उडवा तुम्ही थोडं.
दोन, एक.
चला तुम्ही सगळेजण पण
हॅपी
हॅपी बर्थडे दोनशे के, हॅपी बर्थडे दोनशे के.
कट करा.
बर्थडे
अरे वा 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 वा,
फुटलंच नाही. फोडा.
केक खराब होईल हो, केक खराब होतोय, थांबा. हा
बर्थडे दोनशे के.
Happy birthday.
झालं. हे बा, हे नवीन फॅड आले, ते उडवायचं भिडवायचं, सगळं केक खराब करायचा, पण ठीक आहे, पोरांचं हाऊस.
घ्या, लावा मग आता.
ठीक आहे, एकच मिनिट. काय
काढ. तुम्हाला तुम्हाला दोघांना पण भरवायला पाहिजे, तुम्ही दोघेच ना.
नाही नाही थांबा. पहिला तुमच्या सगळ्यात लाडका इजा,
इजो इजा.
विजू विजू विजा
इजा इजा इजू नाही, इजू काय असते, प्रेम दाखवायला करायचं नसतंय की नाही, ते मनात नसलं पाहिजे. तर ठीक आहे, पहिला तुमच्या लाडक्या इजाला, ज्याचा लय मोठा वाटा आहे. बरं
इजा विजा अरे मम्मीला भरव की.
हा भरवा भरवा इजाला केक भरवा.
चेरी इजा.
चेरी भरवता काय? हा पण माझाच मुलगा आहे बरं का, <laughs> राहिलाय, हा व्हिडिओत नसतोय. ठीक आहे.
तुला राहिलं.
आणि आता ज्या ज्या लोकांनी, म्हणजे जे माझ्या जवळचे, जे कधी ह्यात कॅमेऱ्यात दिसत नाहीत, पण त्या लोकांचा मला भरपूर सपोर्ट आहे, जशी माझी फॅमिली अजून आहेत मागं. आणि.